तर ही बातमी आहे माणगावमधून. माणगाव तालुक्यातील निजामपूर येथे मटका व जुगाराचे अड्डे जोरात सुरू आहेत. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकतात, माणगाव तालुक्यात निजामपूर येथे मटका व जुगाराचे अड्डे जोरात सुरू, पोलीस विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. रायगडमधील माणगाव तालुक्यातील निजामपूर येथे सध्या अवैध धंद्याचे ग्रहण लागले आहे. निजामपूर मागे राजरोसपणे मटका जुगार क्लब असे धंदे सुरू आहेत. अशा अवैध धंद्याकडे पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्याचे येथील नागरिक सांगतात. जुगार मटका यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या धंद्यावाल्यांना पोलीस प्रशासनाची भीती आहे की नाही, असा उद्विग्न सवाल निजामपूर विभागातील सुजाण नागरिक उपस्थित करत आहेत. सर्वसामान्य आणि मोलमजुरी करणारे बिगारी कामगार, तरुण वर्ग आपले नशीब आपले आजमावण्यासाठी या ठिकाणी मटका जुगार खेळतात. वेळप्रसंगी त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येते. या बाबतीत या धंदेवाल्यांना विचारले असता त्यांच्याकडे उत्तर असते की आम्ही यांना काय घरी जाऊन बोलवतो का? तेच येतात आमच्याकडे मटका खेळायला. यामुळे या अवैध धंद्यांना आळा बसलाच पाहिजे, असे मत निजामपूर येथील नागरिकांनी कोकण संध्याशी बोलताना व्यक्त केले आहे. गरिबांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्यांना या अवैध धंद्यावर रायगड पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव उपविभाग पोलीस अधिकारी आणि माणगाव पोलीस निरीक्षक यांनी त्वरित कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. Bureau report, Kokan Sandhya, Mangaon.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या.